चौथी फेरी आता पूर्ण झालेली आहे आणि चौथ्या फेरीतही अमित अशोकराव भांगरे यांनी आघाडी घेतली आहे. मोठ्या प्रमाणात मतांचं जे आहे विभाजन या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. वैभवराव पिचड हे 6503 इतकी मतं त्यांना मिळाली आहेत, तर डॉक्टर किरण लहामटे यांना 8741 इतकी मतं पडलेली आहेत. मात्र अमित भांगरे यांनी प्रचंड आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आमचे प्रतिनिधी Ganesh Awari आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत.
प्रदीप, आता चौथी फेरी आता या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत आणि एकूण जे काही पडलेली मतं आहेत उमेदवारांना त्याच्यामध्ये अमित भांगरे पुन्हा एकदा आघाडीवरती दिसत आहेत. त्यांना आतापर्यंत पडलेली मतं 16,158, डॉक्टर किरण लहामटे यांना पडलेत 8,741, पांडुरंग पथवे यांना पडलेत 745, भिवा घाणे 147, किसन पथवे 117, वैभवराव पिचड 6,503, मधुकर तळपाडे 856, मारुती मेंगाळ 1,841, विलास गोडे 400 आणि नोटा 795. याच्यामध्ये प्रदीप, जर आकडेवारी जर पाहिली आपण, ही जी काही चौथी फेरी जर आपण पाहिली त्याच्यामध्ये नोटांना देखील जास्त मते या ठिकाणी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. माझ्यासोबत बोलण्यासाठी श्रीनिवास रेणुका दास आहेत. काय सांगाल, आता ही चौथी फेरी पूर्ण झाली आहे, अमित भांगरे हे आघाडीवर चालताना पुढे दिसत आहेत आता.
खऱ्या अर्थानं पहिल्यापासून पाहिलं तर अमित भांगरे हे पहिल्यापासूनच आघाडीवर आहेत आणि तो ट्रेंड जवळपास चौथ्या फेरी अखेर सुद्धा आता मात्र तसंच दिसतोय. पूर्वीच्या सगळ्या फेऱ्यांमध्ये आपण जर बघितलं तर ती आकडेवारीचा मतांचा फरक जो होता दुसऱ्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचा तो थोडा कमी होता, परंतु आता तो डायरेक्ट डबलने आता या ठिकाणी वाढल्याचं दिसतंय. मग कदाचित हा जो ट्रेंड आहे हा पुढे हा चालू राहील का नाही हे खरं पाहणं या ठिकाणी औचित्याचं ठरणार आहे. कारण अजून काही गाव अजून 1 लाख जवळपास मतं या ठिकाणी मोजायची आहेत आणि 1 लाख मतांमध्ये नेमकं अमित भांगरे किती मतं घेतात आणि त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत ते किती मतं घेतात हे देखील पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत होते श्रीनिवास रेणुका दास. सर, मला अजून एक तुम्हाला एक विचारायचं आहे, याच्यामध्ये जर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची मते जर पाहिली तर 8,741 आहे आणि वैभवराव पिचड यांची जर मते पाहिलेत तर 6,503 आहेत. अनेकदा चर्चा झाली नेमकी ही लढत कोणामध्ये. सध्याचं जर पाहिलं तर दोन्ही जे उमेदवार आहेत पिचड आणि लहामटे याच्यामध्ये दिसत आहेत, थोडासा फरक यांच्यामध्ये दिसतोय.
कारण आता जर बघितलं आपल्या सगळ्यांना असं वाटत होतं की ही तिरंगी लढत होईल, परंतु आता तसं चित्र दिसत नाहीये. कारण अमित भांगरेंना पडलेली मतं आणि वैभव पिचड यांना पडलेली मतं आणि डॉक्टर लहामटे यांना पडलेली मतं ही जर बघितली तर खऱ्या अर्थानं मतांची विभागणी जी आहे आपण उलटं म्हणत होतो, परंतु आता मतांची विभागणी जी पाहतोय आपण तर ती ह्या दोघांमध्ये खऱ्या अर्थानं मतांची विभागणी झाली आणि विभागणीचा फायदा अमित भांगरेंना झाल्याचं दिसतंय.
नक्कीच आपल्याबरोबर होते श्रीनिवास रेणुकादास आणि प्रदीप. ही जी काही फेरी आहे ही आता पूर्ण झालेली आहे. काही वेळामध्ये पाचवी फेरी देखील आता आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. प्रदीप.
नक्कीच चौथी फेरी आता पूर्ण झालेली आहे आणि लवकरच पाचव्या फेरीची आकडेवारी जी आहे ती आपल्या समोर येणार आहे.